निलेश त्याच्या आलिशान बंगल्यामध्ये आरामात बसला होता. त्याने अनेक वर्षांच्या मेहनतीने उभारलेली भव्यता त्याच्या आजूबाजूला उभी होती. तर त्याच्या समोरच्या टेबलावर एक कागद होता. त्याच्यावर निलेश आणि नेहाच्या लग्नासाठीची अंतिम पाहुण्यांची यादी तयार करून ठेवण्यात आली होती. पण लताताई, निलेशची होणारी सासू, अगदी बारकाईने त्या यादीतील नावांकडे बघत होती. तिची मुलगी नेहा नेहमीप्रमाणे तीही संपूर्ण प्रक्रिया काही न बोलता शांतपणे पाहत होती. तेवढ्यात लताताई अचानकपणे म्हणाल्या, यामध्ये काहीतरी कमी आहे निलेश. हे वाक्य ऐकल्याबरोबर निलेश लगेच आपल्या विचारातून बाहेर आला आणि म्हणाला, कोण कमी आहे? कोणाची कमतरता आहे? तेव्हा नेहाने हलकेसे स्मित हास्य करत भुवया उंचावल्या. तिची अशी प्रतिक्रिया तिच्या आईच्या बोलण्याला अधिक महत्त्व देत असल्यासारखी वाटत होती. तेव्हा निलेश आपल्या कपाळावर आठ्या आणत नेहाच्या आईला म्हणाला, तुमच्या बोलण्याचा काय अर्थ आहे? या यादीमध्ये कोण राहिलं आहे? लताताईने लगेच ती यादी टेबलावर ठेवली आणि म्हणाली, रिया पाटील, तुझी जुनी मैत्रीण. तिलाही बोलावले तर ते मनोरंजक असेल ना? तू किती प्रगती केली आहेस हे तिला दाखवण्याची ही उत्तम संधी आहे. रियाच्या फक्त नावानेच निलेशला पूर्णपणे हलवून टाकले होते. रियाचा उल्लेख होताच त्याच्या मनात जुन्या आठवणींचा महापूर आला. त्याला त्या आठवणी, ज्या त्याने काही वर्षांपूर्वी गाडल्या होत्या. आता निलेशच्या आवाजात थोडी कठोरता जाणवत होती. हे योग्य होणार नाही. काय योग्य होणार नाही? नेहाने निलेशकडे पाहताच त्याला प्रश्न केला. तिच्या आवाजात एक अज्ञात आव्हान होते. शेवटी ती तुझ्या भूतकाळाचा एक मोठा भाग होती, बरोबर ना? मग तू किती पुढे गेला आहेस हे तिला दाखवण्यासाठी हीच योग्य संधी आहे. हे ऐकताच लता, नेहाची आई, हसू लागली. पण तिच्या हसण्यात एक विचित्र व्यंग होतं. अर्थात निलेश, ही केवळ तुझी परिपक्वताच नाही, तर तुझ्या आणि तिच्यामध्ये काहीही शिल्लक राहिलेलं नाही हे देखील दर्शवेल. आता निलेशच्या लक्षात आले की ही सूचना जितकी सोपी आहे तितकीच ती प्रत्यक्षात खूपच गुंतागुंतीची आहे. त्याच्या मनात एक विचित्र संघर्ष सुरू झाला. त्याचे मन सांगत होते की हे चुकीचं आहे, परंतु त्याच्या हृदयाच्या कोणत्यातरी कोपऱ्यात एक आकर्षण होते. ते आकर्षण ह्या विचाराला पुढे खेचण्याचा प्रयत्न करत होते. आता संध्याकाळ झाली होती. निलेश आपल्या रूममध्ये एकटा बसून त्याचा भूतकाळ आणि वर्तमान काळ या दोन्ही गोष्टींचा विचार करत होता. त्याच्या हातात फोन होता आणि रियाच्या नंबरवर त्याची बोटं स्थिरावली होती. खूप विचार केला, पण शेवटी त्याने फोन लावला. समोरून येणारा आवाज अगदी शांत होता, परंतु त्या आवाजामध्ये अस्वस्थता स्पष्टपणे जाणवत होती. समोरून आवाज आला, निलेश.
हे खूप अनपेक्षित आहे. उत्तरादाखल निलेशने आपला आवाज स्थिर ठेवण्याचा प्रयत्न केला. हो, मला वाटलं तुला काहीतरी सांगावं म्हणून फोन केला आहे. मी लग्न करत आहे आणि मला असे वाटते की तू सुद्धा माझ्या लग्नाला यावं. निलेशला जाणवत होतं की त्याचे शब्द विचित्र आणि असंगत आहेत, परंतु आता त्याला आपले शब्द मागे घेणे शक्य नव्हते. तर समोर काही वेळ शांतता होती, जसं काही रिया काही विचार करत होती. तेवढ्यात तिचा आवाज आला, ज्यात थोडीशी आनंदाची झुळूक होती. अभिनंदन निलेश, मी नक्की येईन. फोन ठेवल्यावर निलेशने दीर्घ श्वास घेतला, परंतु आता त्याला त्याच्या आतील एक विचित्र पोकळी भरून निघाल्यासारखी वाटत होती. असे असेल तरी त्याने उचललेले पाऊल चुकीचे ठरू शकते हे त्याला माहीत होते. पण त्याच्या हृदयाचा एक कोपरा आनंदला होता. रियाला पुन्हा भेटण्यासाठी, पाहण्यासाठी आतुर झाला होता. भव्य दिव्य अशा आयोजनस्थळी जोरदार तयारी चालू होती. त्यामुळे निलेश आणि नेहाचे लग्न शहरात चर्चेचा विषय बनला होता. प्रत्येक कानाकोपरा अगदी बारकाईने सजवण्यात येत होता. जणू काही प्रत्येक गोष्ट अगदी विचार करून जिथल्या तिथे ठेवण्यात येत होती. सर्व गोष्टींकडे पाहिल्यावर असे वाटत होते की जणू काही पूर्णतेची व्याख्या केली आहे. अशा प्रकारची तयारी करण्यात आली होती. उत्तम पोशाख परिधान केलेले पाहुणे एकमेकांशी मनसोक्त गप्पा मारत होते. पण कधीकधी त्यांची नजर त्या दाराकडे जायची जिथून नवीन पाहुणे येत होते. जेव्हा रियाने आत प्रवेश केला तेव्हा काही क्षणांसाठी सारे वातावरण स्तब्ध झाले. ती गुलाबी रंगाची साडी नेसून आली होती. त्या साडीमध्ये ती फक्त सुंदरच दिसत नव्हती, तर तिच्यामधील आत्मविश्वास सुद्धा प्रतिबिंबित होत होता. तिचे चालणे अगदी हळुवार होते, परंतु सर्वांची नजर स्वतःकडे खेचून घेईल अशा प्रकारे तिचं चालणं होतं. तिच्या डोळ्यात एक निर्भय चमक होती. तिच्या प्रवेशाचा इतका प्रभाव पडला की तिथे उपस्थित असलेले सर्वजण रियाकडे पाहत होते. दूर उभ्या असणाऱ्या नेहाने सर्वात अगोदर तिच्याकडे पाहिले तेव्हा नेहाच्या ओठांवर हलकेसे हास्य उमटले. ती तिच्या आईला लताला हळूच म्हणाली, अगं आई, ती खरंच आली आहे. आता बघू ती कोणाकडे जात आहे. लताने रियाकडे एक नजर टाकली आणि डोळ्यात एक वेगळी चमक दाखवली आणि म्हणाली, ती रिया नक्कीच लक्ष वेधून घेत होती. पण प्रश्न हा होता की ती किती वेळ सर्वांचे लक्ष आपल्याकडे आकर्षित करून घेणार होती. रियाने आपल्या आजूबाजूच्या वातावरणाचा अंदाज घेतला. तिला माहीत होते की ती अशा ठिकाणी आली आहे जिथे तिच्यावर लक्ष ठेवले जाईल आणि तिची चौकशी केली जाईल, परंतु त्यासाठी ती तयार होती. तिने दीर्घ श्वास घेतला आणि चेहऱ्यावर तेच शांत भाव कायम ठेवले. काही अंतरावर उभ्या असलेल्या निलेशची नजर रियावर पडली तेव्हा त्याचे हृदय क्षणभर थांबले. त्याला वेळ मागे गेल्यासारखी वाटू लागली. रिया त्याची रिया. त्याचा भूतकाळातील एक हिस्सा, जिला त्याने स्वतःहून सुद्धा लपवून ठेवण्याचा प्रयत्न केला होता, पण आता ती त्याच्या डोळ्यांसमोर होती. त्याच्या डोळ्यात कुठेतरी पश्चाताप झाल्याचे दिसत होते. मनात चाललेला हा गोंधळ दाबून त्याने रियाकडे पावले टाकली. तो तिला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचे शब्द कुठेतरी हरवल्यासारखे वाटत होते. रिया, त्याच्या आवाजामध्ये कुठेतरी ती जुनी आत्मीयता दिसून होती. तू आलीस? रियाने त्याच्याकडे पाहिले. तिच्या डोळ्यामध्ये एक असे आकर्षण होते जे निलेशला अजूनच अस्वस्थ करत होते. हो निलेश, तू स्वतः फोन लावून एवढ्या आग्रहाने बोलवले होतेस म्हणून न विसरता मी आली. निलेश आता काहीतरी बोलण्यासाठी आपलं तोंड उघडणार होता, तेवढ्यातच तिथे नेहा आली. तिच्या चेहऱ्यावर तेच खोटे हसू होते जे निलेशने आत्तापर्यंत चांगल्या प्रकारे ओळखले होते. नेहा स्मितहास्य करत म्हणाली, तू तर रिया आहेस. निलेशने तुझ्याबद्दल अनेक वेळा सांगितलं आहे. नेहा गोड आवाजात म्हणाली, पण तिच्या शब्दात एक धार होती. तुझं येणं म्हणजे खरंच तुझ्या मनाचा मोठेपणा आहे. रियाने नेहाच्या डोळ्यात पाहिलं तेव्हा तिला त्या शब्दांमागचा हेतू चांगला समजला होता. म्हणून ती शांतपणे म्हणाली, आमंत्रण अनपेक्षित होतं, परंतु मला वाटले की जुन्या मित्राला भेटणे मनोरंजक असेल. तिचे बोलणे सरळ होते, पण त्यात दडलेला अहंकार नेहाला क्षणभर अस्वस्थ करून गेला. नेहाने हसण्याचा प्रयत्न केला, पण तिला तिच्या मनातील चिडचिड लपवता आली नाही. जसजशी संध्याकाळ होत गेली तसतशी रियाच्या उपस्थितीने अनेकांचं लक्ष वेधून घेतले. कारण रिया केवळ सुंदरच नव्हती, तर तिच्या वागण्यात खोल समज आणि बुद्धिमत्ता दिसून येत होती. ती सर्व काही अगदी सहज आणि प्रभावीपणे हाताळत होती. त्यामुळे येणारे पाहुणे तिच्याकडे आकर्षित होत होते. याच कारणाने नेहा आतून खूपच अस्वस्थ होती. प्रत्येक नवीन येणारा पाहुणा रियाचे कौतुक करत होता, म्हणून नेहाचा चेहरा पडला होता. तर दुसरीकडे निलेश शांतपणे हे सर्व पाहत होता. त्याच्या आतमध्ये सुद्धा एक विचित्र अस्वस्थता होती, पण त्याला रियाच्या व्यक्तिमत्वाने प्रभावित झाल्याशिवाय राहता आले नाही. या सगळ्यात एकच प्रश्न निलेशच्या मनाला सतावत होता, तो म्हणजे त्याच्या भूतकाळाचे हे पुनर्मिलन त्याचे वर्तमान फाडून टाकेल का? निलेश हॉलच्या मध्यभागी उभा होता. त्याच्या हातामध्ये शॅम्पेनचा ग्लास होता. पाहुण्यांच्या नजरा त्याच्यावर खिळल्या होत्या. प्रत्येकजण त्याच्याकडून आभाराच्या औपचारिक भाषणाची वाट पाहत होता. पण निलेशच्या मनात जी उलथापालथ होत होती त्याने त्याचे शब्द कुठेतरी हरवले होते. एक आदर्श वर म्हणून त्याच्या भविष्याबद्दल बोलण्याची ही त्याची वेळ होती, पण त्याच्या डोळ्यात ती चमक नव्हती जी यावेळी असायला हवी होती. निलेशने दीर्घ श्वास घेतला आणि बोलण्यास सुरुवात केली. मी तुम्हा सर्वांचा आभारी आहे. तुम्ही सर्वजण वेळात वेळ काढून खास आमच्यासाठी इथे उपस्थित राहिलात आणि आता सर्वजण तुम्ही आमच्याबरोबर आहात. निलेश हे बोलत होता, परंतु त्याच्या आवाजामध्ये संकोच होता हे लगेचच सर्वांच्या लक्षात आले.
त्यामुळे पूर्ण हॉलमध्ये कुजबूज सुरू झाली. नेहा जी आतापर्यंत आपल्या चेहऱ्यावर खोटे हसू आणून सर्वांसमोर येत होती, ती आता गंभीर आणि अस्वस्थ झाली. आजचा दिवस सेलिब्रेशनचा असावा, असे बोलून तो थोडा थांबला. मग म्हणाला, पण माझ्यासाठी आजचा दिवस आत्मपरीक्षण करण्याचाही दिवस आहे. त्याच्या अशा बोलण्याने हॉलमध्ये सर्वत्र शांतता पसरली. नेहाच्या मनातील अस्वस्थता आता तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होती. तर नेहाची आई लता, जी आलेल्या पाहुण्यांमध्ये बसली होती, ती सुद्धा आपल्या चेहऱ्यावरील नाराजी लपवण्याचा प्रयत्न करत होती. पण निलेश मात्र बोलतच होता. वर्षानुवर्ष मी यशाचा पाठलाग केला. मला असे वाटले होते की हेच माझं लक्ष आहे, हाच माझा आनंद आहे. परंतु या धावपळीमध्ये मी अशा गोष्टी गमावल्या ज्या खरंच माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या होत्या. मी असे लोक गमावले जे माझ्या आयुष्याचा महत्त्वपूर्ण हिस्सा होते. हे बोलत असताना त्याची नजर रियावर पडली. त्यामुळे हॉलमधील उपस्थित सर्वांच्या नजरा आता रियावर स्थिरावल्या होत्या. परंतु रियाने स्वतःला शांतच ठेवले. असे असले तरी तिच्या डोळ्यांमध्ये थोडी अस्वस्थता होती. निलेश, नेहा मोठ्याने म्हणाली. त्यावेळी तिच्या आवाजाने सगळ्यांचेच लक्ष वेधले. ही आत्मपरीक्षण करण्याची वेळ नाही आहे. इथे तुझं लग्न आहे. निलेशने पहिल्यांदा नेहाकडे पाहिले. आता त्याचा आवाज कठोर झाला होता. नाही नेहा, ही योग्य वेळ आहे आणि ही तीच जागा आहे जिथे मला सर्व सांगणे खूप गरजेचे आहे. कारण या सर्व गोष्टी मी आता इथून पुढे घेऊन जगू शकत नाही. हे लग्न, हे नातं, हे माझ्यासाठी खरे नाही. निलेशच्या अशा बोलण्याने पूर्ण हॉल जणू काही स्तब्ध झाला होता. लताच्या चेहऱ्यावरचा रंगच उडून गेला होता. नेहाचे डोळे राग आणि अपमानाने लाल झाले होते. तिने कोणताही विचार न करता निलेशला प्रश्न करण्यास सुरुवात केली. तू हे सर्व बोलत आहेस ते सुद्धा सर्वांसमोर. हे सर्व हिच्यामुळे आहे का? नेहाने रागातच रियाकडे इशारा केला. निलेशने अगदी शांतपणे उत्तर दिले, हे तिच्यामुळे नाही, हे माझ्यामुळे आहे. मी एवढा वेळ स्वतःला खोटं बोलत होतो आणि यापुढे मी हा दिखावा करू शकत नाही. तेव्हा नेहाने अगदी कटू शब्दात उत्तर दिले, तुला काय वाटते, तू अशा प्रकारे जिंकू शकशील? तू भित्रा आहेस निलेश, आणि आज तू सर्वांसमोर नापास झाला आहेस. नेहा रागातच आपली साडी ठीक करत म्हणाली, हे सर्व संपलं आहे. तुझ्यासाठी, माझ्यासाठी आणि या तमाशासाठी. नेहा आता रागातच पावले टाकत हॉल बाहेर पडू लागली. तेव्हा लताने तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु नेहाने आपल्या आईकडे लक्ष न देता ती रागातच हॉलमधून बाहेर पडली. निलेश तिथेच उभा होता. त्याला आता असे वाटत होते जणू काही त्याच्यावरचे ओझे कुणीतरी कमी केले आहे. परंतु आता त्याची नजर रियाकडे वळली, जी आतापर्यंत शांतपणे सर्व काही पाहत होती. थोड्या वेळानंतर निलेशने रियाला छतावर पाहिले. ती एकटीच उभी होती. समोर रात्रीच्या दिव्यांमध्ये चमकणारे शहर ती पाहत होती. तेव्हा रियाजवळ जाऊन तो अगदी हळू आवाजात म्हणाला, मला माफ कर. तुला या सर्व गोष्टींमध्ये अडकवण्याचा माझा कोणताच प्रयत्न नव्हता. परंतु या सर्व गोष्टी मी अजून सहन करू शकत नव्हतो.
रियाने आपली नजर त्याच्यावरून बाजूला न करताच ती म्हणाली, तू माझी का माफी मागत आहेस निलेश? निलेश, माफी तर त्यांनी मागायला हवी ज्याने तुला अर्ध्या रस्त्यात सोडले. तिच्या बोलण्यामध्ये फक्त राग नव्हता, तर एक कटू सत्यसुद्धा होते. मी स्वतःजवळ सुद्धा खोटे बोललो रिया, निलेश अगदी शांतपणे, दृढ आवाजात म्हणाला, परंतु मी आता सत्याचा सामना करण्यासाठी तयार आहे. मी विचार करत होतो की मी खूप काही मिळवण्यासाठी, मोठा होण्यासाठी पुढे जात आहे. परंतु मी मागे वळून पाहिले तेव्हा मला असे जाणवले की मी तर सर्व काही गमावले आहे, जे खरे होते. रियाने निलेशकडे पाहिले आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून तिने त्याला विचारले, तुला वाटते का तुझ्याकडे परत येण्याचा रस्ता आहे, की हा फक्त तुझा स्वतःला योग्य सिद्ध करण्याचा एक प्रयत्न आहे? मला नाही माहीत की हा रस्ता कुठे जाईल, निलेशने प्रामाणिकपणे उत्तर दिले, पण मी हा रस्ता बनवण्यासाठी, या रस्त्याने चालण्यासाठी तयार आहे. फक्त माझ्यासाठीच नाही तर तुझ्यासाठी सुद्धा. मला माहीत आहे की मी तुला किती दुःख दिलं आहे आणि आता किती के काही केलं मी ते कमी करू शकत नाही. परंतु मी प्रयत्न करेन आणि मी हे देखील दाखवून देईन की मी बदलू शकतो. काही वेळ शांत राहिल्यानंतर रियाने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, निलेश, मी आयुष्यात शिकले आहे की शब्दांना काहीच महत्त्व नसते. जोपर्यंत शब्दांना कृतीत आणले जात नाही तोपर्यंत त्यांना काहीच किंमत नसते. म्हणूनच मी शब्दांवर जगत नाही. निलेशने रियाच्या डोळ्यात पाहिले आणि म्हणाला, मी तुला फक्त शब्द देत नाही, तर हा माझा संकल्प आहे आणि मी तो पूर्ण करूनच दाखवेल. निलेशच्या ह्या बोलण्यावर रिया काहीच बोलली नाही, परंतु तिच्या चेहऱ्यावर आता हलके हास्य फुलले होते. दोघांमध्ये बराच प्रवास अजून बाकी होता, परंतु निलेशला माहीत होते की त्यांनी आता योग्य सुरुवात केली आहे. निलेशने रियाच्या चेहऱ्यावरील ते स्मितहास्य जाणले आणि त्याने सुद्धा स्मितहास्य केले. त्याला माहीत होते की त्याने निवडलेला रस्ता वाटतो तेवढा सोपा नाही, परंतु आता कमीत कमी पहिले पाऊल तरी पडले होते. दिवस निघून गेले आणि हळूहळू रियाचा दृष्टिकोन बदलला. अगोदर तिच्या डोळ्यांमध्ये कोणत्याच प्रकारचे भाव नव्हते, परंतु आता हळूहळू तिच्या डोळ्यांमधील भाव बदलू लागले होते. निलेशने कधीच तिच्यावर दबाव टाकला नाही, पण त्याने आपल्या कृतीतून तिला हे दाखवण्याचा प्रयत्न केला की आता तो तिच्यावर विश्वास ठेवण्यालायक आहे. एक दिवस जेव्हा खूप पाऊस पडत होता आणि रिया वरांड्यात उभी होती, तेव्हा अर्जुन छत्री घेऊन तिच्या जवळ आला आणि गुपचूप तिच्या डोक्यावर हलकासा स्पर्श केला. तेव्हा पटकन रियाने त्याच्याकडे पाहिले आणि हसत म्हणाली, तू नेहमी माझ्यासोबत राहा. निलेशने लगेचच उत्तर दिले, हो. त्या क्षणापासून त्यांचा नवा अध्याय सुरू झाला होता. आता त्यांच्या नात्यामध्ये कोणत्याही प्रकारची भीती नव्हती, तर त्यांचे नाते विश्वास आणि आपलेपणा याने घट्ट बांधले होते. रिया आणि निलेश शाळेपासून सोबत शिकत होते.
शिक्षण घेत असतानाच एकमेकांची ओळख झाली आणि त्या ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. रिया दिसायला खूपच सुंदर होती. त्यामुळे कॉलेजला गेल्यानंतर कितीतरी मुले तिच्या मागे असायची. परंतु निलेशच्या प्रेमळ आणि शांत स्वभावाने तिचं मन जिंकलं होतं, म्हणून ती निलेशवर खरे प्रेम करू लागली होती. पण कालांतराने शिक्षण पूर्ण झाल्यानंतर निलेश व्यवसाय करू लागला. तिथे त्याची भेट नेहाबरोबर झाली. नेहाचे बाबा एक खूप मोठे उद्योजक होते, परंतु अचानकपणे त्यांच्या जाण्याने त्यांचे सर्व काम नेहाची आई आणि नेहा दोघी मिळून सांभाळत होत्या. त्याचवेळी नेहाची निलेशबरोबर जवळीक वाढत गेली आणि त्याने रियाला त्याच्या आयुष्यातून दूर करण्यासाठी सुरुवात केली. नेहाची आई आणि नेहाला असे वाटत होते की निलेश हुशार आहे, चांगला शिकलेला आहे. जर आपण निलेशला जवळ केले तर आपल्या कामामध्ये सुद्धा त्याची मदत होईल आणि एखादा पुरुष आपल्याबरोबर असेल तर आपल्याला कोणत्याच कामामध्ये अडचण येणार नाही. सुरुवातीचे काही वर्ष निलेशला ते चांगले वाटत होते. त्याला असेच वाटत होते की जर आपले नेहाबरोबर लग्न झाले तर आपला फायदाच आहे. परंतु हळूहळू नेहाचा स्वभाव त्याला समजला होता. परंतु म्हणतात ना की माणसाच्या मनामध्ये कुठेतरी पैशाची लालसा असते, म्हणून तो मनात नसताना सुद्धा काही गोष्टी करण्यास तयार होता. अशाच प्रकारे निलेश नेहाबरोबर लग्न करण्यासाठी तयार झाला होता, फक्त त्याचा व्यवसाय आणि पैशासाठी. पण आतून तो अजिबात समाधानी नव्हता. पैसा होता पण खरं प्रेम त्याने मागे सोडलं होतं. आणि आता त्याला लग्नाच्या दिवशी त्याच्यावर खरं प्रेम करणारी रिया आली होती आणि सर्व चित्रच बदललेलं. खरं तर नेहा आणि तिच्या आईने रियाचा अपमान करण्यासाठी तिला बोलावलं होतं, पण ती आल्यावर निलेशची खात्री पटली की तो जे काही करतोय ते चुकीचं आहे आणि त्याने स्वार्थी नेहाबरोबर लग्न मोडलं आणि आज निलेश रियाबरोबर लग्न करून आपला संसार सुखाने करत आहे. आयुष्यात पैसा आणि संपत्ती समाधान देतीलच असं नाही. katha आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.